नमस्कार, लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. चला पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये 15 मिनिटं चर्चा देखील झाली. मात्र नेमकी कशावर चर्चा झाली हे अद्याप समोर आलेलं नाहीये. परंतु या भेटीची सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला गेले होते. खरं तर उद्धव ठाकरे आज नागपूरला अधिवेशनानिमित्त दाखल झाले होते. त्यानंतर दुपारच्या सुमारास त्यांनी फडणवीसांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत अनेक शिवसेनेचे नेते उपस्थित होते. विशेष म्हणजे या भेटीत काय चर्चा झाली याची माहिती अद्याप मिळू शकली नाही. त्यामुळं भेटीमागचं कारण गुलदस्त्यात आहे.
महायुतीतील मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर महायुतीतील बड्या नेत्यांची नाराजी सुरूच आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला असला तरी अजून खाते वाटप झालेले नाही. मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे शिंदे गटातील अनेक नेते नाराज आहेत. यावर शिंदे गटाचे नेते आणि आमदार उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधला.
अनेक जण नाराज असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
सर, तानाजी सावंतांची नाराजी कुठेतरी वाढताना दिसते.
जे
एकनाथ शिंदेचा फोटोही डीपीवरून त्यांनी काढलेला आहे आणि आता शिवसैनिक म्हणून फक्त फोटो ठेवलेला आहे.
शिवसैनिकांच्या जीवावरच शिवसेना चालत असते. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं शिवसेनेचा वारसा आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा हा एकनाथ शिंदे साहेब पुढे घेऊन जात आहे. मंत्रिपद मिळालं नसेल म्हणून कदाचित काही प्रमाणामध्ये नाराजी असू शकते, परंतु शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब प्रमुख म्हणून काम करतो. त्याच्यामुळं आमचं एक कुटुंब आहे, थोडंफार इकडे तिकडे जरी झालं तरी या सगळ्यांच्या समजुती काढल्या जातील. 12च मंत्रिपदं शेवटी 43 पैकी शिवसेनेला मिळालेली होती. 60 आमदार आमचे निवडून आलेले आहेत. आम्ही 12 लोक मंत्री झालो, याचा अर्थ 60 लोकांना बरोबर घेऊन तेच मंत्री असल्यासारखी आम्ही त्यांना वागणूक देऊ आणि त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्राची सेवा करू.
पण त्यातले काही जण आहेत ते मुंबईकडे निघून गेलेले पाहायला मिळतात, काही आपल्या मतदारसंघात निघून गेलेले, थांबले नाहीयेत.
म्हणजे काल जे आले होते ते थांबले नाही अधिवेशनासाठी.
अधिवेशनासाठी नाराजी वाढलेली आहे. तानाजी सावंत असतील, प्रकाश सुर्वे असतील, बापू शिवतारे असतील.
नाही, आपण अनेक म्हटल्यानंतर त्याचा अर्थ वेगळा होतो. मी सांगितलं ना, काही नाराजी किरकोळ असू शकते. माझ्यावर देखील पहिल्या टर्मच्या वेळी, दुसऱ्या टर्मच्या वेळी अशी वेळ आलेली होती, परंतु नाराजी जरी असली ती तात्पुरती असते. काल पहिल्या 24 तासामध्ये प्रत्येकाला वाटू शकतं की मला मंत्रिपद का मिळालं नाही, परंतु काही गोष्टी नंतर रिअलाइज झाल्यानंतर माणूस शांत होतो, कामाला लागतो. त्याच्यामुळं भविष्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींशी आम्ही झालेले जे मंत्री आहोत हे स्वतः आम्ही चर्चा करू, शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही चर्चा करू कारण एक महत्वाची गोष्ट, मी या 2.5 वर्षापेक्षा मागच्या 2.5 वर्षाचा थोडा उल्लेख करतो. त्या 2.5 वर्षामध्ये माझ्या मतदारसंघात सगळे मिळून मी 75 कोटी रुपये नेऊ शकलो होतो. परंतु या 2.5 वर्षामध्ये माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये किमान मी 1,500 ते 2,000 कोटीची कामं करू शकलो. म्हणूनच पाचव्यांदा मी विधानसभेमध्ये आलो. आणि जशी माझ्या मतदारसंघातली परिस्थिती आहे तसे प्रत्येकाच्या आमदारांच्या मतदारसंघातली परिस्थिती आहे. ही जी विकासात्मक ताकद दिलेली आहे ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे, याची पूर्ण जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं थोडंफार तात्पुरत्या स्वरूपाची नाराजी असू शकते. परंतु न भूतो न भविष्यती असा आमदारांच्या मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे याचं कारण माननीय शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी आहेत आणि अजितदादा आहेत.
शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली. सुषमा अंधारे या नागपूरमध्ये गेल्या होत्या. त्याचवेळी नागपूर विमानतळावर एका अज्ञात व्यक्तीकडून त्यांना ही धमकी देण्यात आली. सुषमा अंधारे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत याबद्दलची माहिती दिली.
सुषमा अंधारे या सोशल मीडियावर पोस्ट करत म्हणाल्या, परभणी प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी सभागृहात आणि बाहेर संघर्ष सुरू आहे. अशातच नागपूर विमानतळावर विचित्र घटना घडली. मी माझी 7 वर्षांची मुलगी आणि ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांच्यासमवेत तिथे होते. यावेळी सुमारे 6 फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला समोरून अर्धे टक्कल असणारा माणूस बोलण्याचा प्रयत्न करत होता. मी नेहमीप्रमाणे कुणीतरी ओळखीचा असावा म्हणून वर बघितले तर तो मला जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. यावेळी गेटवरील सुरक्षा रक्षक पुढे सरसावले तसा तो जय श्रीरामाच्या घोषणा देत भरधाव गाडीने निघून गेला. यासाठी मी देवेंद्र फडणवीसांना विनंती करते की आपण आपल्या यंत्रणेकडून या ठिकाणचे सर्व CCTV तपासून वस्तुस्थिती तपासावी. हा घटनाक्रम इथे लिहू नये असे खूपदा वाटले. मात्र दहशत आणि दबाव यंत्राचे हे गलिच्छ राजकारण मुख्यमंत्री म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवणे ही नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे असे वाटले. तसेच शासनाने मला सुरक्षा पुरवावी असे अजिबात वाटत नाही, कारण त्यावर माझा फारसा विश्वास नाही. बाकी आपली मर्जी, असेही सुषमा अंधारे यांनी म्हटलंय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. 25 जानेवारी पासून आपण आंतरवाली सराटी इथं आमरण उपोषणाला बसणार असल्याची घोषणा त्यांनी केली. आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली.
मनोज जरांगे म्हणाले की, सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढावा. गॅझेटची तातडीने अंमलबजावणी करावी. आम्ही पूर्वीपासूनच ओबीसी आहोत. मराठा आणि कुणबी एकच आहेत अशा मागण्या आम्ही याआधी केल्या होत्या. हेच सरकार त्यावेळी होते आणि आताही तेच सरकार आहे. शिंदे समितीकडून नोंदी शोधायचे काम पूर्णपणे बंद आहे. तातडीने शिंदे समितीचे काम सुरू करण्यात यावे, अशा मागणीचे पुन्हा एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला देणार आहोत. यासाठी 25 जानेवारीपासून आम्ही अंतरवाली येथे आमरण उपोषण सुरू करणार आहे.
तर आमच्या मागण्यांची लवकर अंमलबजावणी करा, अन्यथा सरकारला भयंकर आंदोलनाला सामोरे जावे लागणार असल्याचा इशारा यावेळी जरांगे यांनी फडणवीस सरकारला दिलाय.
नागपूरमध्ये सध्या हिवाळी अधिवेशन सुरू असून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार टीकाटिप्पणी सुरू आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळांना मंत्रिमंडळ विस्तारात वगळण्यात आल्याने त्यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. त्यामुळे छगन भुजबळांनी हिवाळी अधिवेशनाला जाणार नसल्याचा निर्णय घेतलाय. यावर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांसमोर व्यक्त केली.
भुजबळांची पण नाराजी पाहायला मिळते. आज ते नाशिकमध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार आहेत.
हे बघ, भुजबळांची नाराजी रास्त आहे. एखाद्या माणसाला वापरून फेकून देणं बरोबर. आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस आहे, म्हणजे मी काय नंतरचं राजकारण बोललेलो नाही. आणि मी काल हेही लिहिलं की पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं. 90पासनं मंडळ आयोगाचं झाल्यापासनं याच नागपूरमधनं ते बाहेर पडले होते. या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवारसाहेब कसे वागले, त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले, हे सगळं बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे. हे सगळा प्रवास बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे. ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे, ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली, हे ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी विसरू शकत नाहीत.
ते म्हणतायत, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
असा आहे. तो त्यांचा मनाचा प्रश्न आहे, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न नाही. पण एका लढवय्या कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे ती चुकीची.
आता देशातील सर्वात स्वच्छ शहराने आता भीक मागणाऱ्यांपासून मुक्त होण्याचं ठरवलं आहे. त्या दृष्टीनेच एक फारच वेगळा नियम आता या शहरामध्ये लागू केला जाणार आहे. रस्त्यावर एकही व्यक्ती भीक मागताना दिसू नये म्हणून या शहरामध्ये कठोर नियम अंमलात आणले जाणार आहेत. या शहराचे नाव आहे मध्य प्रदेशातील इंदूर शहर.
या इंदूरमध्ये 1 जानेवारीपासून भिकाऱ्यांना पैसे देणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली जाणार असून त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केली जाईल असं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. यासंदर्भातील आदेशही जारी करण्यात आले आहेत. या नियमांचे वेगळेपण असे की भीक मागणाऱ्यांवर नाही तर त्यांना पैसे देणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याची माहिती इंदूरचे जिल्हाधिकारी आशिष सिंह यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
कोल्हापुरातील दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यांच्या चरणी तब्बल 56 प्रकारच्या पदार्थांचा भोग लावण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे.
कोल्हापुरातील प्रसिद्ध देवस्थान श्री क्षेत्र ज्योतिबा हे वाडी रत्नागिरीवर स्थित आहे. दख्खनचा राजा श्री ज्योतिबांना नऊ खडांचा स्वामी, केदारनाथ, ज्योतिबा, सौदागर अशा विविध नावांनी संबोधले जाते. महाराष्ट्रासह कर्नाटकातूनही विविध भक्तगण श्री ज्योतिबांचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. श्री ज्योतिबांच्या चरणी भक्तगण नेहमीच आपल्या शेतातील फळे आणून अर्पण करतात.
तर काही जण हौसेने फुलांची आरास करतात. काही भक्तगण आवडीने श्री ज्योतिबांच्या चरणी वेगवेगळ्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करत असतात. दरवर्षी हेमंत ऋतू संपल्यानंतर ग्रीष्म ऋतू सुरू असताना श्री ज्योतिबांच्या चरणी सर्व पुजाऱ्यांच्या मार्फत वेगवेगळ्या पदार्थांचा भोग चढवला जातो. आज श्री ज्योतिबांच्या चरणी तब्बल 56 प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य पुजाऱ्यांमार्फत अर्पण केला आहे.
बॉलिवूड अभिनेत्री कतरिना कैफ सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत आली. तिने तिची सासू वीणा कौशल सोबत शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेतलं. यावेळी कतरिनाने पांढऱ्या रंगाचा ड्रेस परिधान केला होता. तिचे हे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.
कतरिनाने 9 डिसेंबर 2021 रोजी विकी कौशलशी लग्न केले. नुकताच या दोघांनी लग्नाचा तिसरा वाढदिवस साजरा केला. लग्नाच्या तिसऱ्या वाढदिवसानंतर अभिनेत्री कतरिना कैफ सोमवारी शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनाला आली होती. यावेळी तिच्यासोबत तिची सासू वीणा कौशल देखील होत्या. कतरिना आणि तिच्या सासूचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झाले आहेत. यावेळी कतरिना साईबाबांच्या मंदिरात नतमस्तक झाल्याचे पाहायला मिळते. यावेळी तिने साईबाबांसमोर हात जोडून मनोभावे प्रार्थना केल्याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत.
मुंबईने सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी 2024चे विजेतेपद पटकावले आहे. या स्पर्धेचा शेवटचा सामना मुंबई आणि मध्य प्रदेश यांच्यामध्ये झाला. या सामन्यामध्ये मुंबईने 5 विकेट्सने विजय मिळवला. त्यामुळे आता श्रेयस अय्यरच्या कर्णधार असलेल्या मुंबई संघावर करोडो रुपयांची बरसात झाली आहे.
ही ट्रॉफी जिंकल्यामुळे BCCIने मुंबई संघाला 80 लाख रुपयांचे बक्षीस दिले. तर मुंबई क्रिकेट असोसिएशननेही मुंबई संघाला 80 लाख रुपयांचे बक्षिसाची रक्कम देणार आहे. अशा प्रकारे मुंबई संघाला T20 स्पर्धेचे विजेतेपद पटकावणाऱ्या बक्षीस रकमेच्या दुप्पट रक्कम दिली जाणार आहे. आता संघाला 80 लाखांऐवजी एकूण 1.60 कोटी रुपयांची बक्षीस रक्कम मुंबई संघाला मिळणार आहे.
कोल्हापूर हे चित्रपटसृष्टीतील कलानगरी म्हणून ओळखले जाते. सध्या अनेक कलाकार कोल्हापुरातील चित्रनगरी येथे शूटिंगसाठी येतात. या कलानगरीत बाबूराव पेंटर यांचं स्मारक व्हावं अशी सर्व कलाकारांची भावना असल्यानं नवीन पिढीला बाबूराव पेंटर हे ओळखले जावेत यासाठी इथे स्मारक होणे गरजेचे आहे.
कलामहर्षी बाबूराव पेंटर हे चित्रपट निर्माते आणि दिग्दर्शक तसेच प्रसिद्ध चित्रकार होते. त्यांच्या सैरंध्री सिनेमातील एका प्रसंगामुळे सेन्सॉर बोर्ड निर्माण झाला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्ही. शांताराम यांच्यासह अनेक मान्यवर कलावंत घडले. पहिला भारतीय स्वदेशी कॅमेरा त्यांनी तयार केला. त्यांच्या गाजलेल्या मराठी चित्रपटांचे फायबर म्युरल आणि त्याची माहिती बोर्ड करणे गरजेचे असल्यामुळे चित्रनगरीत बाबूराव पेंटर यांचं स्मारक व्हावं अशी कलाकारांची भावना आहे. यासाठी युथ डेव्हलपमेंट फाउंडेशन कोल्हापूर यांच्याकडे याबाबत निवेदनही देण्यात आले आहे.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा live Marathi.